गावठी गटातली पारितोषिकं या ठिकाणी दिली जाणार आहेत. गावठी गटामध्ये एक आगळं वेगळं पारितोषिक लावण्यात आलेलं होतं. ते पारितोषिक असं होतं की सशाच्या वेगानं सगळे धावतात, पण कासवाच्या वेगानं जो कोणी जाणार हे सगळ्यात शेवटी जी जोडी येईल त्याच्यासाठी प्रमोद Humane यांनी 1000 रुपयाचं पारितोषिक लावलं होतं आणि ते पारितोषिक या ठिकाणी पहिल्यांदा दिलं जाणार आहे. त्या 1000 रुपयाच्या पारितोषिकाची मानकरी जोडी ठरते जी जोडी 2 मिनिट आणि 84 पॉईंट एवढी वेळ त्या जोडीला लागली. ती जोडी आहे रुपेश दशरथ चव्हाण कुशिवडेकरांची. आपण देणार आहोत ते देतील सन्माननीय हॅलो सन्माननीय माजी सरपंच मुकेश चव्हाण यांना विनंती करतो आपण आपल्या हस्ते या चव्हाण साहेब पुढे आपल्या शुभ हस्ते सगळ्यात जास्त वेळ घेतलेली म्हणजे सगळ्यात शेवटी आलेली जोडी, हाच तो ड्रायव्हर होता, त्याने तो पराक्रम केला. एकदा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. गटातला 7व्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील मी विनंती करतो बाबू पवार यांना. बाबू पवार आपण पुढे या. आणि ज्या जोडीनं या मैदानावर 7व्या क्रमांकावर मोहर उमटवले, 7वा बरोबर आहे ना, तो त्यांनी दिला होता ना 1000 रुपये कृष्णा मते गावचे माजी सरपंच यांनी हे 7व्या क्रमांकाचं 1000 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे आणि ते पारितोषिक बाबूदादाच्या हस्ते इथं दिलं जाणार आहे. आणि त्या पारितोषिकाचा मानकरी ठरतोय 17 सेकंद 06 पॉईंट मध्ये आलेली जोडी सुनील एलोंडे तुरळकरांचा पिंट्या आणि चॉकलेट. सुनील एलोंडे तुरळ. चला यानंतर या मैदानावरचे गावठी गटातलं 6व्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी येतील सन्माननीय रुपेश शिंदे. रुपेश दादा शिंदे आपण पुढे या. आपल्या हस्ते 6व्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. उत्तेजनार्थक पारितोषिक हे 6व्या क्रमांकाचं मंडळाने सकाळी जाहीर केलं होतं. खरं तर पहिली 5च पारितोषिक ठरली होती, पण सकाळी जोड्यांचा प्रतिसाद बघता 6वं पारितोषिक रोख रकमेचं द्यायचं ठरलं आणि ते 6व्या क्रमांकाचं रोख रकमेचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाणार आहे. 17 सेकंद 05 पॉईंट मध्ये धावलेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ, पाखरे आणि मोत्याची जोडी, पाखरे आणि मोऱ्या. या तुरळचे कारभारी चला लवकर. गाडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर आणि मालक दोघांनी या. रोख रकमेचं पारितोषिक पुढे.
यानंतर गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा विजेता मालकाबरोबर ड्रायव्हरला सुद्धा या ठिकाणी पारितोषिक दिलं जाणार आहे. सुरुवातीला आपण ड्रायव्हरचा सन्मान करूया पाचव्या क्रमांकाच्या, आणि तो ड्रायव्हर आहे रामू हुमणे, त्याला सन्मानित करतील
रुपेश परशुराम शिंदे.
रुपेश परशुराम शिंदे. आपण पुढे या. आणि पहिल्यांदा गावठीमध्ये पाचवा नंबर पटकावणारा रामू हुमणे याला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचंय. फक्त ड्रायव्हरने या पुढे आधी. शिंदे या तुम्ही पुढे, ड्रायव्हरचं सन्मान चिन्ह द्या. अभिनंदन रामू. आणि त्यानंतर गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा विजेता त्याला सन्मानित करतील अनिलजी नावले या पुढे.
अनिल नावले.
केदार बाजी प्रसन्न सावर्डे शंकर आणि बाजी. क्रमांकाची काढून ठेव गावठीची. यानंतर या मैदानावरचा चौथ्या क्रमांकाचा विजेता ड्रायव्हर आहे ज्याला सन्मानित करतील संतोष दादा पुढे या.
संतोष बुधर.
आणि गावठी गटामध्ये चौथा क्रमांक पटकावलेला ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवली. पहिला ड्रायव्हरचा सन्मान करा आधी. ओ ड्रायव्हरचं फक्त सन्मान चिन्ह द्या. Thank you. DJ तुमचा आवाज बारीक ठेवा, माझा आवाज मला वाटतं त्या लोकांपर्यंत जात नाही. आणि चौथ्या क्रमांकाचा मानकरी ज्याला सन्मानित करतील, एवढे कार्यकर्ते घ्या नाव,
रमेश बाटे.
आणि चौथ्या क्रमांकाचा विजेता कैलासवासी ओंकार सुरेश जाधव खेरशेत शंकर आणि सोन्या. यानंतर गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा विजेता ड्रायव्हर ज्याला सन्मानित करतील
विजय कुमार पाटील.
विजय पाटील या पुढे. आणि तो ड्रायव्हर आहे साहिल वने शेंबवणे. ही ट्रॉफी द्या त्या ड्रायव्हरला. हा द्या. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी अमोल दादा या पुढे. अमोल दादा कोण? अमोल अमोल बाटे. तिसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी महेश गडसे आंबो बटर आणि सोन्या.
ते पण दे.
यानंतर गावठी गटातला दुसऱ्या क्रमांकाचा विजेता ड्रायव्हर ज्याला सन्मानित करतील
अविनाश जाधव.
अविनाश जाधव या पुढे. आणि गावठी गटातला 2 नंबरचा विजेता ड्रायव्हर आहे अविनाश जाधव. कुठे गेले, आले काय? हो, यावर ट्रॉफी घ्या. आणि तो ड्रायव्हर आहे मिलिंद गोमाने. यानंतर गावठीतलं दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील पक्या पाटील, प्रकाश दादा पाटील आपण पुढे या. आणि या मैदानावरचं दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम आणि मानाची ढाल पारितोषिकाचे मानकरी आहेत वाघजाई केदार प्रसन्न प्रमोद शेठ हुमणे आगवे यांचा पप्पे आणि सोन्या. आणि गावठी गटातल्या प्रथम क्रमांकाचा मानाचा ड्रायव्हर ज्याला सन्मानित करतील अथर्व शिगवण. अथर्व शिगवण या पुढे. 1 नंबरच्या ड्रायव्हरचा सन्मान आपल्याला करायचा आहे. आणि तो मानाचा ड्रायव्हर आहे ज्यानं गावठी आणि घाटी मिळून तब्बल 7 जोड्या नंबरात काढल्या, तो मुन्ना गुरव.
DJ Ashish.
आणि गावठी गटातलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी सन्मानपूर्वक बोलवूया
दिलीप शेठ सावंत.
सावंत साहेब, आपल्या शुभ हस्ते गावठीतलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. आणि गावठी गटातला प्रथम क्रमांकाची विजेती जोडी
इकडले दे, उजव्या हाताचं दे.
1 नंबर गावठीचं सील काढा. 1 नंबर गावठी सुरेश सोलकर वाडा वेसराड पांड्या आणि हरण्या. मालक सुरेश सोलकर आणि ड्रायव्हर मुन्ना गुराव. रोख रुपये आणि आकर्षक चषक सावंत साहेबांच्या हस्ते पारितोषिक दिले जात आहे.